या ठिकाणी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी आदिवासी बांधव असतील रंगर बांधव असतील सर्व तरुण वर्ग असेल ग्रामस्थ मंडळी असतील आज सकाळपासूनच आमच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी सकाळपासून यशस्वी होण्यासाठी या ठिकाणी थांबून आम्हाला पाठिंबा दिला आमची ताकद वाढवली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो आज टाटा कंपनी प्रशासनाने आपण सर्व मान्य ठिकाणी सांगितले पण टाटा प्रशासनाला माझी विनंती पण आहे की याच्या आधी दोन तीन महिन्यापूर्वी दो दो या ठिकाणी या जागेवर आंदोलन झालं या स्थानिक समितीने ते आंदोलन केलं आणि आपण त्या मागण्या त्या ठिकाणी गुन्हा केल्या असत्या तर आम्हाला पक्ष लोकांना आज या ठिकाणी आंदोलन वेळ आली नसती पण ठीक आहे आजही आम्ही तुम्हाला सहकार्य केलं तर शिवसेना पक्षाची उपोषणाची स्टाईल नाहीये आमची वेगळी भूमिका असते पण आता मी असेल सुधाभाऊ असेल सुधाभाऊन दोन बोलून होते मांडलं दोन अजून वेगळा त्याच्याशी होईल म्हणून एका भूमिका घेतली पण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला गु� विनंती एवढीच करणार आहे ही लढाई आमच्या स्थानिक लोकांची आणि त्यांचा रोजगार भेटावा त्यांच्या ठिकाणी काम भेटावं आदिवासी बांधव आज त्या ठिकाणी त्यांचे व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही बघितलेले त्या व्हिडीओ बघितलं आमच्यासारख्या मानस तुम्ही पण त्या ठिकाणीच काम करताय तर येणाऱ्या दिवसामध्ये त्यांचं स्थलांतर त्या ठिकाणी झालं पाहिजे आज तर म्हणजे एक मोठी सारखी कंपनी मगाचे आमचे ज्येष्ठ नेते बंधू पाटील बोलले की जगाला गर्व आहे त्या कंपनीबद्दल आणि त्या कंपनीच्या आम्ही प्रशासनाच्या आम्ही आंदोलन करतोय तरी शोकांतिका या ठिकाणी त्या आज आदिवासी बांधवांच्या उद्घाटन होतंय आणि ते उद्घाटन कोण करतोय काय करतोय तुमच्या फक्त अधिकारी जागा कोणाची तुम्हाला माहित नाही त्याच्या काही म्हणजे तुम्ही फसवून त्या ठिकाणी केली पण ठीक आहे आम्ही सगळ्या गोष्टी आज माझ्यात हे करून घेतोय कारण का की आपल्याला लेटर करून काम करायचंय आणि या ठिकाणी आमचे गृहित अलोरा प्रमुख यांच्याबरोबर तुम्ही चर्चा केल्यानंतर तुम्ही जे विषय आज सांगितले जे त्या आम्ही दिवसात मार्गी लागतील आमच्या स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार भेटेल एका विशिष्ट पक्षाला याच्या पुढे त्यांची जे मनोबली या परिसरात आहे त्या टाटा कंपनीवरती ते मोडून काढत येणाऱ्या दिवसामध्ये आमचे सर्वच पक्ष आम्ही असं म्हणतो तुम्ही त्यांना पण त्या ठिकाणी काम द्या पण <द्जावर> आमचे जे पन्नास टक्के लोकांनी आम्ही सांगितले त्यांना आम्ही जण असतो आमच्या प्रत्येक आणि आम्ही असं बोलत नाही की तुम्ही तुमच्या नियमाला सोडून द्या त्या नियमामध्ये बसत असेल जो पण कोणी एज्युकेटेड असेल तर त्या ठिकाणी काम द्या कोण जर ऐकल्या झाला तर त्या ठिकाणी काम द्या ठिकाणी गाडी असेल व्हेकल असेल त्या ठिकाणी त्याला काम द्या कोणत्या डम्पर जे सी असेल त्याला काम द्या तुमच्या नियमामध्ये बसून जे काय करता येईल ते काय तुम्ही या ठिकाणी करावं जेणेकरून दुसऱ्यामध्ये टाटा कंपनीचा प्रोजेक्ट झाल्यानंतर तिथल्या स्थानिकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रोजगार भेटेल हीच भावना मला धरून आम्ही सगळे या ठिकाणी जे उपोषणाला बसलो आणि तुम्ही त्या सगळ्या सगळ्यात नागरिक गावात सगळ्यात पाठिंबा दिल्या काही मनापासून सगळ्यांचे आभार मानतो रात्री दहा वाजले तुम्हाला प्रत्येकाला आपल्या घरी जायचंय खास करून या ठिकाणी मीडिया असेल ज्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल मसूरचे अधिकारी असतील या ठिकाणी त्यांचाही मनापासून या ठिकाणी आभार मानतो स्वागत कारण बोलला त्यांचा आहे आणि असताना पण वाढ फंक्शन असेल काय पण तरी पण असले आज त्यांची ते पण या ठिकाणी थांबलेत त्याबद्दल त्यांचे पण या ठिकाणी मनापासून सगळ्यांचे या ठिकाणी मानतो आणि माझी दोन शेवटी